नमस्कार, मी Harishmumbaikarkokani आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत लग्नाचा मंडप कसा बांधला जातो, तेही पावसाळ्यातील. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बघा, पाऊस पडत होता म्हणून मला अगोदरची शूटिंग करता आली नाही. बांबूची चौकट बांधून घेतली आहे आणि आता त्याच्यावरती ताडपत्री चढवण्याचं काम चालू आहे. याला खूप मेहनत लागते. साधा मंडप बांधणं सोपं जातं, त्याला एवढे बांबू लागत नाही. पावसाळी मंडप बांधायला बांबू बांधायला लागतात, त्याला स्लोप द्यायला लागतो, कारण पाणी निघायला पाहिजे पावसाचं. बघा, आता ताडपत्री बांधून झाली आहे पूर्ण आणि त्याच्यानंतर आता त्याच्या खालून कपडा खेचला जाणार. ताडपत्री ताणून बांधायला लागते खेचून, कारण पाणी कुठे जमा झालं नाही पाहिजे. पाणी जमा झालं तर ताडपत्री फाटून मंडप खाली येणार, नुकसान व्हायचा प्र-, प्रश्न असतो तिकडे. आता कपडा बांधायला सुरुवात झाली आहे, ताडपत्री बांधून झाली आहे. सेंटरला बांधून कपडा बाजूने खेचला जातो टाईट, तर तो व्यवस्थित दिसतो. आणि त्याच्यानंतर त्याच्या बाजूने झालर फिरवली जाते. सकाळी साडेआठपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत काम चालू होतं. खूप मेहनतीचं काम आहे. आणि आता पाऊस आहे, उन्हात तर आणखीन त्रास असतो. कपडा आता लागतोय बघा वरती. कपडा लावून झाल्यानंतर त्याच्या बाजूने झालर फिरवली जाते, त्याच्यानंतर लाईट लागल्या जातात आणि फ्लावरचं डेकोरेशन करायचं झालं तर फ्लावरचं डेकोरेशन केलं जातं. आता बघा, मंडप पूर्ण रेडी झाला आहे, त्याला लाईट लागली आहे बघा, झालर लागली आहे. त्याचा गेटअप कसा आला आहे बघा, कॉमेंट करून सांगा कसा दिसतंय ते. हे फंक्शनच्या आदल्या दिवशीच आहे. आता उद्या फंक्शनला खुर्च्या, टेबल सगळं लागतील. आणि हा एंट्रन्स गेट आहे, Flower Decoration केलं त्याला.